24,000 शिक्षकांच्या नोकऱ्या गेल्या, पगार 4 आठवड्याच्या आत जमा करण्याचे आदेश. हा जो प्रकार घडलेला आहे, हा प्रकार पश्चिम बंगालमधील शिक्षक भरती जी आहे ती आता रद्द झालेली आहे. हायकोर्टाचा निकाल, तब्बल 24,000 शिक्षकांच्या नोकऱ्यांवरती पाणी, शिक्षकांना मिळालेला पगार 4 आठवड्यात जमा करा. कोलकाता उच्च न्यायालयाने सोमवारी पश्चिम बंगाल शाळा सेवा आयोगाने स्थापन केलेल्या शालेय शिक्षकांसाठी 2016ची संपूर्ण भरती समिती रद्द केली. यामुळे 24,000 शिक्षकांच्या नोकऱ्या गेल्या आहेत. नोकरी घोटाळा झाल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आली. यासोबतच या शिक्षकांना मिळालेला पगार 4 आठवड्याच्या आत परत करा असे आदेश देतानाच हा पैसा वसूल करण्याचे काम जिल्हाधिकाऱ्यांकडे दिले आहे. यामुळे मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांना धक्का बसला आहे. कोलकाता उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती देबांगसू बसाक आणि मोहम्मद शब्बर रशिदी यांच्या खंडपीठाने बेकायदेशीरपणे कोरी OMR sheet भरती झालेल्या शाळेतील शिक्षकांनी त्यांना मिळालेला पगार 4 आठवड्याच्या आत परत करा, या शिक्षकांकडून पैसे वसूल करण्याचे काम जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. रद्द केलेल्या भरती समितीमध्ये बंगालमधील विविध राज्य सरकार प्रायोजित आणि अनुदानित शाळांमध्ये 2016मध्ये WBSC प्रवेश परीक्षेद्वारे <clears throat> नियुक्त केलेल्या सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या समाविष्ट आहे. भरती प्रवेश परीक्षेच्या तब्बल 23 लाख OMR sheet test paper पुनर्मूल्यांकन करण्याचे आदेशही खंडपीठाने दिले. काही अपीलकर्त्यांनी आदेशाला स्थगिती देण्याची विनंती फेटाळली. सीबीआयला नियुक्ती प्रक्रियेसंदर्भात पुढील तपास करण्याचे आणि 3 महिन्यात अहवाल सादर करण्याचे निर्देशही खंडपीठाने दिले. तसे WBSSCला नवीन नियुक्ती प्रक्रिया सुरू करण्यास सांगितले आहे. 24,000पेक्षा जास्त रिक्त पदांसाठी WBSCद्वारे आयोजित 2016 राज्यस्तरीय निवड चाचणीसाठी 23 लाखांहून अधिक उमेदवारांनी परीक्षा दिली होती. त्यामुळे निकालाची प्रतीक्षा करत असलेल्या शेकडो बेरोजगारांनी न्यायालयाच्या आवारात निकाल लागताच आनंद व्यक्त केला. शिक्षण मंत्र्यांनाही केली होती अटक. उच्च न्यायालयाने 20 मार्च रोजी या प्रकरणी सुनावणी पूर्ण केली होती आणि खंडपीठाने निकाल राखून ठेवला होता. न्यायालयाच्या आधीच्या आदेशानुसार सीबीआय या प्रकरणाचा तपास करत आहे. फेडरल एजन्सीने 2022मध्ये बंगालचे माजी शिक्षणमंत्री पार्थ चॅटर्जी यांना घोटाळ्यातील कथित संबंध असल्याबद्दल अटक केली होती.